नमस्कार, Sarvagya Recipesमध्ये मी सविता सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आपण आज पौष्टिक असा गव्हाच्या पिठाचा केक बनवणार आहोत. छान असा टेस्टी बनवणार आहोत आपण. आता रेसिपीला सुरुवात करूयात आपण. अगोदर आपण तीन किंवा चार केळी घेऊ. लहान असतील तर चार आणि मोठे असतील तर तीन केळी घ्यायची आणि असं कट करून एका बाउलमध्ये टाकत आहे मी. आत्ता मोठी केळी आहेत म्हणून मी तीनच घेतली आहेत, लहान असतील तर चार केळी घ्या. गव्हाच्या पिठाचा आपल्याला केक बनवायचा आहे, पण हा केक खूपच छान टेस्टी होतो आणि ह्यात केळीचे फ्लेवर असल्यामुळे अजूनच छान होतो, म्हणून आपण केळी घेतली आहेत. केळी स्मॅश करून घ्यायची आहेत आपल्याला ह्या काट्याच्या चमच्याने, छान होतात ह्याने मॅश. नाहीतर मिक्सरमध्ये तुम्ही एक पल्स मोडवर फिरवून घेतली तरी चालतात, पण असंही स्मॅश होतात. आपण आता तुम्ही बघू शकता स्मॅश झाले आहेत केळी, मस्त अशी स्मॅश झालेली आहेत. केळी चांगली स्मॅश करून घ्यायची आहेत आणि केळी स्मॅश झाली की आपल्याला साखर घ्यायची आहे. वन फोर्थ कप पिठी साखर घेतली तरी चालेल. पिठी साखर लगेच विरघळते म्हणून आपण पिठी साखर घेत आहोत. वन फोर्थ कप मी पिठी साखर साखर घेतली आहे. त्यातल्या गुठळ्यात छान अशा मोडून घेत आहे. आणि आता आपल्याला बटर किंवा तूप टाकायचे आहे, तर मी तूप घेतले आहे, चार चमचे असे तूप टाकत आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने मी चार चमचे तूप टाकले आहे. चांगलं मिक्स करून घेतलं आहे हे. आता व्हॅनिला एसेन्स एक चमचा टाकला आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला चांगलं. आता दालचिनी पावडर टाकली आहे मी अर्धा चमचा आणि इथे मी चॉकलेट कंपाऊंड बारीक करून चुरा टाकला आहे. तुम्ही कोको पावडर ही वन फोर्थ कप टाकू शकता. आणि हे चांगलं मिक्स करून घेत आहे मी आता. आता ह्यात आपल्याला दूध दीड कप टाकायचे आहे. अगोदर मी एक कप टाकले आहे. हे चांगलं मिक्स करून घेतलं आहे. सगळं मिश्रण मिक्स करून झालं आहे. आता आपण चाळून घेतलेले गव्हाचे पीठ टाकले आहे. हे जर मिश्रण आपल्याला पातळसर वाटलेच केळीच्या केळीमुळे तर थोडंसं अजून पीठ वाढवू शकता तुम्ही. गव्हाचं पीठ मी एक कप टाकले आहे. आता तुम्ही तुमच्या मिश्रणानुसार पातळ घट्ट काय होतंय त्याच्यानुसार आपलं हे पीठ वाढवायचं आहे. आणि एक कप टाकले तरी चालतंय. दूध थोडंसं कमी टाकायचं.
आणि आता हे पीठ आपलं चांगलं मिक्स करून होत झालं आहे. आणि राहिलेलं मी अर्धा कप दूधही टाकलं आहे, थोडंसं शिल्लक ठेवलं आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स झालं, गुठळ्या अजिबात होऊन द्यायच्या नाहीत ह्याच्यामध्ये. आणि हे मिश्रण जर चांगलं आपलं मिक्स झालं ना तर केकही चांगला फुलतो, म्हणून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे पीठ. बेकिंग पावडर मी एक चमचा टाकला आहे पोहे खाण्याच्या चमच्याने, आणि सोडा बेकिंग सोडा अर्धा चमचा, आणि त्याच्यावर थोडंसं दूध टाकून घेतलं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला झटपट असं छान मिक्स. हे बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर मिक्स झाले की आपलं हे पीठ चांगलं फुलून येतं. आणि आता ड्रायफ्रूट्स चांगले टाकायचे आहेत आपल्याला, चेरी, बदाम, काजू आपल्या आवडीनुसार टाकायचे आहेत. तुम्ही अक्रोडही टाकू शकता याच्यामध्ये. आणि छान असं ड्रायफ्रूट्स टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि केक टीनमध्ये थोडंसं तूप लावलं आहे मी केक टीनला, आणि त्यात बटर पेपर ठेवायचा आहे. बटर पेपर ठेवला आहे, त्याच्यावर अजून थोडंसं आपल्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण लगेचच आपल्याला डब्यात ठेवायचं म्हणजे टाकायचे आहे. आणि एकीकडे मी कढई गरम करायला ठेवले आहे. कढईत आपण केक बेक करणार आहोत म्हणून कढई गरम करत ठेवली आहे. जर हे मिश्रण जास्त होत असेल तर थोडंसं काढून ठेवा आणि दुसऱ्या दुसऱ्या बॅचला लावा किंवा ओव्हनलाही लावले तरी छान होतो हा केक, मस्त होतो. मी केक टीनमध्ये टाकला आहे, सगळं छान फुगतो. आणि वरून आता मी ड्रायफ्रूट्स टाकत आहे. आपल्या आवडीनुसार बदाम, काजू, चेरी असं आपण टाकू शकतो. आता मी तीन चार काजूचे पीस टाकले आहेत, अर्धे अर्धे तुकडे. आणि आता चेरी ठेवत आहे. मस्त असा आपला हा केक फुलून येतो आणि तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. आता कढई मी गरम करत ठेवली आहे अगोदरच मध्यम गॅसवर, आणि आता हा केक टीन ठेवत आहे त्यातच. आणि वरून हवा न जाता आपल्याला असं छान अशी वरून मी परात झाकली आहे. मस्त असा आपला केक फुलून येतो, छान फुगतो. तुम्ही बघू शकता छान असा आपला केक फुगला आहे. आता चाकूने बघायचा, चाकू क्लीन निघाला की आपल्या आपण समजायचे की हे केकचं मिश्रण चांगलं बेक झालं आहे. आणि हे गरम असल्यामुळे लगेचच हात लावू नका किंवा नॅपकिन वगैरे घ्या, भाजण्याची शक्यता असते.
गरम गरम डिमोल्ड नाही केला तरी चालतो. आता मी छान असा आपला केक बेक झाला आहे. बघा तुम्ही, चॉकलेट केक मस्त दिसतोय आपला गव्हाच्या पिठाचा. आणि बघू शकता तुम्ही, छान असा आपला बेक झालेला आहे केक. एकदा बनवून बघा. मला माझी विनंती आहे की तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर Sarvagya Recipes चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.